हॅलो मित्रांनो, बरेच दिवस झालं ब्लॉग आलेला नाही आहे, तर हा पण ब्लॉग यायला थोडासा उशीरच झालेला आहे. तर हा आहे संडेचा ब्लॉग. तर इथं मी बनवत आहे इडली. तर माझी छानपैकी इडली बनवून झालेली आहे. त्यानंतर इथं बनलेले आहे चटणी. तर खूप दिवसांनी idli chutney बनवलेली आहे. मुलांना पण फार आवडते आणि त्यांच्या नादाने आपण पण खरंच खातो. तर बरेच दिवस झालं व्हिडिओ बनवणं होत नाही आहे, तर आज म्हटलं चला आज आपण व्हिडिओ शेअर करूया, कारण बरेच जण आपल्या व्हिडिओची आतुरतेने वाट पाहत असतात आणि आपण व्हिडिओद्वारे प्रत्येकाशी कनेक्टसुद्धा राहतो. इथं छानपैकी घेतलेली आहे गरमागरम इडली आणि त्याच्यावर चटणी. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. नमस्कार मित्रांनो, आम्ही नाश्ता करतोय, तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. आज संडे असल्यामुळं बनवलेले आहे इडली आणि चटणी. ते शौर्य आणि स्वरा पण बसलेत नाश्ता करायला आणि मी पण नाश्ता करतीये. तर संडेला असतं असं निवांतच. तर आता वाजलेले सकाळचे 11 आणि आम्ही इडली आणि चटणी खातो. इथं बघा आमचं पिल्लू चहा पितोय. शौर्यला चहा खूप आवडतो. नमस्कार मित्रांनो, मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आता संध्याकाळ झालेले आहे, आता वाजलेले आहे संध्याकाळचे 7. तर आज आहे CSK versus MI match. तर दोन्ही माझं फेवरेट आहे, तर आज मॅच पण पाहायची आहे. तर शौर्यचा बड्डे खूप छान झाला आणि तुम्ही त्याला कमेंटच्या रूपाने खूप सारे प्रेम आणि आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार व्यक्त करते. शौर्यला बड्डेला काय काय आलेलं आहे ते दाखवायचं राहिलेलं आहे, तर चला मग तुम्हाला दाखवते. शौर्यला ही रिमोटची कार आणलेली आहे. त्याचं खूप चाललं होतं रेसिंग कार पाहिजे म्हणून. तर ही पण एक रेसिंग कार आणलेली आहे, तर ही खूप छान आहे. तर हा आहे रिमोट रेसिंग कारचा. तर ही आणि ऑपरेट होते आणि याच्यामध्ये आपण ब्लूटूथने गाणे पण लावू शकतो. हा याचा बेनिफिट आहे. आणि हा चार्जर पण आहे. तर ही रेसिंग कार शौर्यला त्याच्या मामाने दिलेली आहे. तर शौर्यला हा ड्रेस आलेला आहे, जीन्स पण आहे.
त्यानंतर हा पण एक शर्ट आणि ब्लॅक कलरची जीन्स आली. आजकालच्या मुलांचे कपडे खरंच खूप छान छान सुंदर असतात. आणि हा पण एक ड्रेस आलेला आहे. तर हा टी शर्ट आणि ही पण जीन्स आहे. तर अशा प्रकारे शौर्याला आमच्या 3 ड्रेस आलेले आहे आणि ड्रेस पण खूप सुंदर आहे. तर ज्यांनी gift केलेले आहे त्यांचे मनापासून आभार मानते. तर तुम्हाला मला अजून एक गोष्ट सांगायची आहे, ते पण मी तुम्हाला सांगते. तर स्वराच्या स्कूलमध्ये स्पर्धा होती, त्यामध्ये पण तिचा नंबर आलेला आहे. तर हे आहे तिचं सर्टिफिकेट. तर स्वराचा पद्यपाठांतरमध्ये पहिला नंबर आलेला आहे आणि तिला gift पण मिळालं आहे. तर हे आहे स्वराचं gift. तर हे लाकडी पट्टी आहे आणि हे कलरच्या पेन्सिल आणि शॉर्पनर. तर अशा प्रकारे स्वराला हे gift मिळालं आहे. तर कसं आहे, मुलांमध्ये जी ॲक्टिव्हिटी असते आपण त्याच्यामध्ये त्यांना पुढं नेलं पाहिजे. तर स्वराचं पाठांतर वगैरे छान आहे आणि आवाज पण छान आहे, म्हणून मग मी तिला नेहमी आवर्जून पाठांतरात वगैरे पार्टिसिपेट करायला लावते. तर चला मग आता स्वयंपाक पण करायचा आहे आणि आज मॅच पण पाहायची आहे. तर मी स्वयंपाक वगैरे करून घेते. तर म्हटलं शौर्याचे काय gift वगैरे आले ते तुमच्याशी शेअर करावं म्हणून मी हा व्हिडिओ काढला आहे. तर चला मग नंतर भेटूया. तर मी सोयाबीन मिठाच्या पाण्यातून उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यातलं पाणी काढून त्याच्यामध्ये थोडेसे मसाले मीठ ॲड केलं आहे. तर सोयाबीन सुक्कत बनवायचं आहे, त्यासाठी इथे कांदा, कढीपत्ता, जिरी, मोहरी याची फोडणी दिलेली आहे. तर खूप साधी आणि सिंपलच सोयाबीनची भाजी बनवायची आहे. आणि दुसरीकडे मी इथे भाताचा कुकर पण लावून घेत आहे. तर आज मी थोडासा प्लॅन केला भजी बनवण्याचा. तर इथं मी मस्तपैकी कांदा भजी बनवणार आहे. तर कांद्याला मीठ वगैरे लावून घेतलं होतं, तर 2 मिनटं तसंच ठेवलं ते. कांद्याला पाणी सुटल्यानंतर याच्यामध्ये बेसन पीठ आणि आपल्या घरात जे काही मसाले असतात ते सगळे ॲड केलेले आहेत. तर गरम मसाला पण मी घेतलेला आहे थोडा. त्यानंतर कांद्याला मीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळे बेसन पीठ जेवढं आहे तितकंच मीठ घालायचं आहे. आणि भजीमध्ये जितकी छान आपण जास्त कोथिंबीर घालतो तेवढी ती भजी टेस्टी होते आणि कुरकुरीत पण होते. तर इथं मी ते पीठ भिजून घेते.
तर मी इथं थोडेसे भजी काढलेले आहे आणि बाकीचे भजी पण करून घेत आहे. तर भजी गरमागरम छान लागतात आणि मुलांना पण भजी खूप आवडतात. तर इथं माझी सोयाबीनची भाजी बनवून झालेली आहे. त्यानंतर गरमागरम भजी पण झालेले आहे. तर आता मस्तपैकी गरमागरम जेवण करायचं आहे. तर इथं आहे चपाती, सोयाबीनची भाजी, भजी आणि वरण आणि भात पण झालेला आहे. तर आताच माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर आम्ही जेवण वगैरे करून घेतो आणि मॅच पण पाहायचं चालू आहे. तर चला भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.